राजेश चव्हाण सर आज स्वातंत्र्य दिवस 26 जानेवारी आज खऱ्या अर्थानं इथं साजरी केले, त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो. दोन शब्द.
आत्ताच आमच्या सहकार्याने जे काही मार्गदर्शन करायचं ते आम्ही 500 किलोमीटर अंतरावरून सयाजी सरांना भेटण्यासाठी व त्यांना आमंत्रण देण्यासाठी जे की आम्ही शिवजयंतीच्या निमित्तानं 1100 झाडं लावण्याचं तिथं काम करणार आहे, तरी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करणार आहे म्हणून त्यांना आमंत्रण देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. बस एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
आता गाण्याच्या आधी एकच मिनिट, आपल्या देवराईमध्ये स्थानिक आलमे गावातली दीपाली जी 2-3 दिवस मी ऍक्टिवावर देवराईला येऊन धावपळ करत होती, तिला काहीतरी बोलायचं. एक मिनिट.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईच्या शुभारंभासाठी उपस्थित सर्व मान्यवर, छोटे मोठे माझे बंधू भगिनी आणि मित्रपरिवार, आपण सर्वजण जमलात. मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच सांगेन की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचे आपण देणे लागतो. या फक्त एवढं समजून घ्या. आणि जे देवराईमध्ये काम करतात किंवा तुम्हाला अजून कुठे काही मदत करायची असेल, समाजसेवा करायची असेल, मी सर खरंच ऍक्च्युली पहिल्यापासून वाटत होतं की काहीतरी केलं पाहिजे, पण आपण उदरनिर्वाहासाठी जर जॉब करतो, बाकी सगळं करतो, पण थोडासा टाइम काढून या झाडांमध्ये जे समाधान, जी शांती भेटते ना, जो माणूस एकांत एकांत शोधतोय सध्या, पण या झाडांमध्ये जे समाधान भेटते ना, एकदा येऊन पहा, करून पहा. मिनिमम तुम्ही 5-6 महिने जरी एखाद्या झाडाच्या संपर्कामध्ये आलात तरी पण तुमच्यात जी निगेटिव्हिटी ती बाहेर जाऊन तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल. मी एवढंच सांगेन सर्वांना. Thank you, thank you.
Thank you. गाणं घ्या.
मुलांना एकच मिनिट थांबा. यानंतर आमच्या आश्रमशाळेचे आदर्श सन्माननीय ब्रह्मे काका यांना विनंती करतो की आपण पेनके साहेबांच्या वतीनं आणि आश्रमशाळेच्या वतीनं आमच्या या कार्यक्रमात शुभेच्छा द्याव्या.
ओम शांती, ओम शांती, ओम शांती. मित्रांनो, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवण्यात आहे, कारण का इतकं अप्रतिम कल्पना आपल्या पुढे शिंदे आणि जगताप यांनी मांडलेली आहे.
ब्रह्मकुमारी वाले.
आणि शिंदे आणि जगताप जर एका ठिकाणी आले तर ते काय करू शकतात हे आपल्याला काही ठेवून दिसते.
आता ही गेवराई नावाची गोष्ट जी आहे ती आपल्याला फक्त इतके दिवस ऐकून माहित होती, प्रत्यक्षात आपला त्यांची कधी स्पर्श झालेला नव्हता. म्हणूनसाठी मी तुमच्या यांचे खरंच मनापासून अभिनंदन करतो. वास्तविक आमचे अतुल बेनके तिथे येणार होते, पण अत्यंत महत्वाच्या कामासाठी त्यांना दुसरीकडे जायला लागलं, म्हणून साठी ते इकडे आले नाही. पण त्यांच्या ऐवजी मी मात्र तुमच्याशी बोलणार. आता बोलणं बोलणं म्हणजे तरी काय, तर आलेल्या माणसांचं कौतुक करणं. कौतुक तरी का करायचं, तर त्यांनी असा काहीतरी उपक्रम केलेला असतो की तो जगाला दिशा देऊ शकतो, जुन्नर तालुक्याला दिशा देऊ शकतो, आणि ते काम तुम्ही केलेलं आहे. आपल्याला तुमच्या प्रथेप्रमाणे मला वाटतं एक गोष्ट फार महत्वाची आहे की आपण एखाद्याचं कौतुक करायच्या दृष्टीने विचार केला तर त्यांना आपण वा बांधवा मित्रा तू काय मस्त काम केलं असं आपण म्हणतो. काय म्हणतो? वा भाई वा, बरोबर आहे. तर तेच कौतुक मला आज जगताप आणि sayajishinde यांच्याबद्दल वापरायचं आहे. मी फक्त म्हणणार आहे शिंदे जगताप, आपण काय म्हणायचंय? वा भाई वा. ओके ओके, सगळेजण तयार आहात? Shinde Jagtap, Shinde Jagtap, Shinde Jagtap. Thank you very much.
Thank you sir, thank you.
यानंतर इतिहासकार, व्याख्याते, खास सयाजी सरांचे मित्र आणि इतक्या बिझी शेड्यूल मध्ये आज शिवाजी महाराजांच्या नावावर देवराई होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगण्यासाठी आलेले, आपण जोरदार टाळ्यांनी प्रशांत देशमुख सरांचं स्वागत करू.
आवाज येतोय शेवटपर्यंत? सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्वच सन्माननीय, आज आपण देवराईला छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देतोय. मी शिवचरित्राचा 15 वर्ष अभ्यास करताना मी अशा जागा शोधतोय की जीवनातल्या प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक जीवनातल्या प्रश्नाचं उत्तर शिवचरित्रात सापडतं. आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही वस्तूला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं तर आमचे राजे आहेत, आमचा अभिमान आहे, म्हणून तर ते योग्य आहेच. पण आज जे देवराईला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलंय त्या शिवचरित्रामध्ये वृक्ष आणि वृक्षांची जोपासना याबद्दल राजांचं प्रेम, राजांची भावना हे काही सापडतं का याचा विचार मी जेव्हा राजीव खांडेकर सरांनी, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर सरांनी sayajishinde सरांबरोबर जोडून दिलं तेव्हापासून मी विचार करत होतो. आणि मला आनंद याचा वाटला की मधल्या त्या चिंतनाच्या कालावधीमध्ये मी ज्या जागा शोधल्यात की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि वृक्षांचा संबंध आहे, आणि हे तुम्ही त्या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये तपासून पहा, एक आज्ञापत्र आहे राजांचं. तुम्हाला माहिती आहे, त्या काळामध्ये आपल्या राजांकडे जे आरमार होतं ते औरंगजेबाकडे सुद्धा नव्हतं. आणि आरमाराच्या मजबूतीसाठी जहाज बांधावी लागायची, नावा, गलबते, मचवे आणि या सगळ्यांना मोठ्या वृक्षांची लाकडं लागायची. असं असताना सुद्धा आमचे राजे या वृक्षांबाबतीत किती सहवेदनेनं, संवेदनशीलतेनं विचार करू शकतात. कोण राजे की ज्यांच्या स्वराज्य उभं राहत असताना औरंगजेबासारखा, अफजलखानासारखा, आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही यांसारखं शत्रुत्व समोर आहे. असं सगळं असताना छोट्या छोट्या गोष्टींवर आमचे राजे विचार करतात. त्या पत्रातली भाषा वेगळी आहे, पण त्याचा मतितार्थ मी तुम्हाला सांगतो की जो देवराईंवर आणि वृक्षांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकानं हृदयात ठसून ठेवावा असा आहे. त्या आज्ञापत्रात सुरुवातीचा सागवानादी वृक्षांबद्दल सांगितलंय. राजे असं म्हणतात की आरमाराच्या प्रयोजनासाठी लाकडं लागणार आणि त्यासाठी आपल्या राज्यामध्ये जी सागवानादी वृक्ष आहेत त्यांची तोड कशी कराल, तर अनुकूल करून हुजुराच्या परवानगीनं ती घ्यावीत. त्याच्या पुढे सांगितलंय, जर त्यातूनही नाही भागलं तर दुसऱ्या राज्यातून लुबाडून का नाही खरेदी करावीत. आणि त्या पुढचं जे आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं असं आहे. त्यात ते म्हणतात की आरमाराच्या उभारणीसाठी आंबा, फणस ही मोठी वृक्ष आणि मोठ्या वृक्षांची लाकडं लागतात जहाजाच्या आरमारीच्या उभारणीसाठी. बघा, ते मान्य करतात काय की आंबा आणि फणस या मोठ्या झाडांची लाकडं लागतात, तरी सुद्धा तुम्ही या झाडांची तोड करू नका, ही झाडं तोडू नका. का? तेही पुढे सांगितलंय की ही वृक्ष एका वर्षात, 2 वर्षात तयार होत नाहीत, याचीही जाणीव राजांना आहे. आणि त्याच्या पुढे जे सांगितलंय ना ते वृक्षाबद्दल राजे किती जोडले गेले त्यातून ते सांगतायत. ते राजे असं सांगतायत की जर तुम्ही झाडं तोडली तर रयतेनं ही झाडं लेकरासारखी बहुत काळ जतन केलेली आहेत. म्हणजे लेकरावर आपण जसं प्रेम करतो तसं प्रेम या रयतेनं या झाडांवर केलंय. या झाडांना साक्षात लेकराची उपमा दिली आहे. म्हणजे इथं असलेल्या प्रत्येक मात्या पित्यानं असं समोर आणावं की आपल्या लेकराला जखम झाली तर आपल्या हृदयात काय उमटतं, तसं ही झाडं यांच्याकडे या बहुत जनतेनं लेकरासारखं प्रेम केलंय. आणि राजे पुढे म्हणतात की जर अशी झाडं तोडली तर रयतेस दुःख होईल नाही, अपार दुःख होईल. ही किती मोठी भावना आहे. आज जर आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलं की झाडावर कुऱ्हाड चालवताना आम्ही बेंबीच्या देठापासून छत्रपती शिवाजी महाराज की जय असं घोषणा देतो ना, दिली पण पाहिजे, स्वाभिमान आहे. पण झाडावर कुऱ्हाड चालवताना आमचे राजे आम्हाला आठवले पाहिजे की राजांनी या झाडांबद्दल काय म्हटलंय, तर लेकरासारखं प्रेम आम्हाला करता आलं पाहिजे. आणि पुढे राजे म्हणतात, एक काम मार्गी लावताना कुणास जर आम्ही दुःख देत असू, म्हणजे समजा आम्हाला प्रगती करायचं आहे, आमची कामं मार्गी लावायची आहेत, पण आम्ही कुणास दुःख देत असू तर धन्यास म्हणजे त्याच्या मालकास प्रजापीडनाचा दोष लागेल. आणि एवढं सांगून राजे थांब. मग झाडं कुठली तोडावीत सांगितलंय. राजे सांगतात की जी झाडं जीर्ण झाली असतील, जी झाडं काही कामाची नाहीत अशी तुमची खात्री झाली असेल तर पण तर धन्याला राजी खुशीनं म्हणजे त्याला मनानं तयार करावं, नुसतं मनानं नाही तर पुन्हा त्याला त्याचं द्रव्य देऊन त्याचं समाधान करून मगच झाड तोडावं, हे राजांनी सांगितलंय. मंडळी, आज आम्ही आमचे गुरु कोण, यांचे गुरु कोण याविषयी भांडणं करतो, पण गुरुचे विचार उमटले पाहिजेत, आपल्यामध्ये उमटले पाहिजेत. म्हणजे राजांनी त्या काळात संत तुकोबाराय असतील, संत रामदास स्वामी असतील, पाडगावचे मौनी बाबा असतील, याकूत बाबा असतील, यांच्याविषयी नुसती श्रद्धा ठेवली नाही दिखवण्यापुरतं किंवा जनतेचा आधार साधू महाराजांना आहे मग आम्हाला मतं मिळाली पाहिजेत म्हणून दिसावं राजा, असं नाही. अंतरी उमटलाय. तुकोबारायांनी जे म्हटलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, यांनी म्हटलेलं राजांमध्ये उमटलं आणि आता राजांकडून ते आमच्यामध्ये उमटलं पाहिजे. आणि यासाठी सयाजीराव तुम्ही इथे आहात म्हणून कौतुक नाही करायचं. काही गोष्टी कशा असतात बघा, ज्या ऋणानुबंधाच्या असतात. तुम्ही आठवून बघा बरं, राजांचे जे मावळे होते, येसाजी, तानाजी, नेताजी, रामजी, हे सगळे काढा तुम्ही, मुरारबाजी, या प्रत्येकाच्या नावाच्या पाठीमागे जी आहे. येसाजी, तानाजी, नेताजी, बाजी, रामजी, मुरारबाजी, या प्रत्येकाच्या नावाच्या पाठीमागे जी आहे. जी या शब्दाला काहीतरी वजन आहे. ही सह्याद्री देवराई आहे. याच्यातले पहिले दोन शब्द घ्या, सह्या सया सया आणि नंतर तो जी लागलाय. हे ऋणानुबंध काहीतरी असावे.
हे मी बोलायचं म्हणून बोलत नाही, हे आतून यावं लागतं ना. आमचं सायन्स लागतं ना, अनुवंशिक येतं. येसाजी, नेताजी, तानाजी, बाजी त्यावेळेस होते, ठीक आहे. आम्हाला त्यांच्या बरोबरीनं बसू शकत नाही, पण आधुनिक काळात त्यांचा अंश जरी आमच्यात आला तर तो अंश सुद्धा काय करू शकतो, तर अनेक ठिकाणी अशा देवराया निर्माण करू शकतो. मी फक्त सयाजीरावांचं नाव म्हणजे सयाजी, प्रत्येकाच्या पाठीमागे असा जी लावा, जी लागावा असं होत आहे. आणि अगदी 2 मिनिटात मला फक्त काय सांगायचंय बघा, अशी जी ठिकाणं आहेत ते मी पटपट सांगतो अगदी 2 ते 3 मिनिटात. तुम्हाला माहिती आहे, अफजल खान आला होता, प्रतापगडचं युद्ध. आपण अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला हे सगळ्यांना नाटकीयरित्या माहिती आहे, पण आमच्या राजांना या जंगलांनी कशी मदत केली आहे हे अगदी झरझर पुराव्यासहित सांगतो. तो अफजल खान मूर्ख नव्हता, तो वाईचा सुभेदार होता, त्याला जावळीचं खोरं काय आहे सगळं माहिती होतं, तो कशालाही बदलणार नव्हता. मी हे अफजल खानाचं कौतुक करत नाही, तो किती मोठा होता यावरून आमचे राजे किती मोठे होतील हे कळेल. आणि आमची जंगल वृक्ष कशी मदत केली बघा. जेव्हा आमचे पंताजी गोपीनाथ काका वाईला जातात त्या अफजल खानाला बोलवायला की तुम्हीच जावळीच्या खोऱ्यात यावे, पहिल्या भेटीत तो मान्य नाही होत. पुन्हा पंताजी गोपीनाथ काका जातात आणि ही वाक्य आहेत बरं का इतिहासात, वाक्य याचे पुरावे आहेत. काय सांगतात पंताजी गोपीनाथ काका, त्यातलं एक वाक्य आहे, आपण जावळीस यावे, जावळीचे रान सौंदर्य पहावे. त्याला रान सौंदर्याची भुरळ घातली की हे रान सौंदर्य तुम्ही पाहावे, आणि मग बाकीच्या गोष्टी सांगितल्या. तो तयार झाला, लगेच निघाला होता, तरी पंताजी काकांनी सांगितलं थांबा, एक महिना मागून घेतलाय. आणि जसे येसाजी, तानाजी, नेताजी, बाजी यांचं समर्पण आहे ना, तसं जावळीच्या खोऱ्यात राजांनी एका महिन्यात कामासाठी, समर्पणासाठी झाडंही पुढे आलीत, काही झाडं तोडलीत, काही वाटा मोकळ्या केल्यात आणि काही वाटा बुजवून टाकल्यात. ती वृक्ष ज्यांची नोंद नाही, पण ते सुद्धा येसाजी, नेताजी, तानाजी आणि बाजी होते की ज्यांनी पार त्या वाईपासून पार पर्यंत थेट एक्सप्रेस हायवे तयार.